नमस्कार फ्रेंड्स, मी अपर्णा आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Maharashtrian Mom in Karnataka. तर आज आपण बनवणार आहोत दम आलूची रेसिपी. तर ही भाजी एकदम रिच अशा ग्रेव्हीनी बनलेली आहे, बनवण्यासाठी अत्यंत सोपी आणि तेवढीच टेस्टी आहे. कुठलीही पार्टी असो, फंक्शन असो किंवा अचानक घरी पाहुणे येणार असो, ही भाजी जर आपण बनवली तर आपली तारीफ झाल्याशिवाय राहणार नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर दम आलूची भाजी बनवण्यासाठी मी पॅनमध्ये तेल गरम करत ठेवतेय. स्टीलचं पॅन असल्यामुळं हे आपल्याला जास्तीचं गरम करावं लागतं, त्यामुळे आलू खाली चिटकणार नाहीत. तर मी या ठिकाणी सहा ते सात बेबी पोटॅटो घेतलेले आहेत. हे लो टू मीडियम हीटवरती मी दोन विसल्स आणून घेतलेले आहेत, त्या तेवढ्यावरतीच हे शिजतील. आपण याला फोकच्या साहाय्याने छिद्रसुद्धा पाडू शकतो, त्यामुळे ग्रेव्ही आतमध्ये घुसेल. माझे पोटॅटो एकदम छान शिजलेले आहेत, त्यामुळे मी येथे फोकच्या साहाय्याने याला छिद्र पाडलेले नाहीत. तर तेल खणखणीत तापल्यानंतर मी हे पोटॅटो लो टू मीडियम हीटवरती फ्राय होण्यासाठी ठेवणार आहे. जोपर्यंत पोटॅटो फ्राय होतील तोपर्यंत मी आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट बनवून घेणार आहे. पेस्ट तयार आहे. दोन ते तीन मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, याची पण मी पेस्ट बनवून घेणार आहे. म्हणजे काही पेस्ट झाली पाहिजे आणि काही कांद्याचे चंक्स राहिले पाहिजेत. अशा पद्धतीने हे दरदरं वाटून घ्यायचं आहे आपल्याला. लो टू मीडियम हीटवरतीच आपल्याला बोटॅ पोटॅटो फ्राय करायचे आहेत. तर मी पोटॅटोचं पॅन दुसऱ्या साईडला शिफ्ट केलं आहे आणि इकडं भाजी बनवण्यासाठी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल टाकलं आहे. मी तेल थोडंसं कमीच वापरतेय, आपण जास्त वापरलं तर काही हरकत नाही. यामध्ये मोहरी आणि जिरं टाकायचं आहे. मोहरी आणि जिरं तडतडल्यानंतर हिंग आणि जी आपण हिरवी मिरची आणि आलं लसूण पेस्ट तयार करून घेतली आहे ती यामध्ये टाकायची आहे. त्याचा कच्चा स्वाद गेल्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचे कांद्याची प्युरी, म्हणजे कांद्याचे जे जाडसर वाटून घेतलेलं आहे ते टाकायचं आहे. त्याला ब्राऊन रंगावरती आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे परतून होईपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. तर मसाल्यासाठी मी वापरलेले आहेत दोन विलायची, दोन लवंगा, दोन काळे मिरे आणि अर्धा इंच दालचिनी आणि तेजपत्ता टाकायचे फोडणीमध्ये आपल्याला. याचं दरदर आपल्याला जाडसर भरड तयार करून घ्यायची आहे. ही आपण मोहरी आणि जिरं टाकल्यानंतरही टाकू शकतो. वाटताना जे साल निघताना इलायची विलायचीचं ते पण आपल्याला काढून टाकायचं आहे. तर बघा एक एक वाटी म्हणजे पाऊण वाटी दही घेतलेलं आहे मी. फ्रेश एकदम दही घ्यायचं आहे, आंबट दही अजिबात नको. यामध्ये टाकलं आहे मी एक चमचा जिऱ्याची पावडर, एक चमचा धन्याची पावडर, अर्धा चमचा हळद, लाल मिरची पावडर, जाडसर वाटलेली सोप आणि कसुरी मेथी. हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून ठेवून द्यायचं आहे. तर येथे बघा मी तीन ॲपल टोमॅटो घेतले आहेत, त्यामध्ये टाकलेले आहेत सात ते आठ काजू आणि ही पेस्ट मी वाटून घेतलेली आहे. काजू आणि दही टाकल्यामुळे ही भाजी अत्यंत रिच बनते, त्यामुळे आपल्याला दुसरं काही यामध्ये टाकण्याची आवश्यकता नाही. व्यवस्थित टोमॅटोच्या प्युरीला आपल्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे, त्यामुळे एकदम रिच बनते ही भाजी. तर लो टू मीडियम हीटवरती आपल्याला हे तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे हे दही, जे की आपण अगोदर तयार करून ठेवलेलं होतं. यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही, त्यामुळे दह्याला पाणी सुटतं आणि मग ग्रेव्ही व्यवस्थित शिजत नाही. तर दही यामध्ये टाकल्यानंतर कंटिन्युअस आपल्याला हलवायचं आहे, म्हणजे चमचा चालवायचा आहे, त्यामुळे दही फुटणार नाही. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण जे पोटॅटो फ्राय करून घेतलेले आहेत ते टाकायचे आहेत आणि ग्रीन पीस टाकायचे आहेत, म्हणजेच हिरवे फ्रेश वाटाणे, आणि सात ते आठ मी यामध्ये मनुके टाकले आहेत. आता ही भाजी एकदम घट्ट आहे, यामध्ये मी दोन ते तीन वाट्या पाणी टाकणार आहे आणि लो टू मीडियम हीटवरती दहा मिनिट आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. त्यामुळे यामधले वाटाणेही शिजतील आणि भाजीला एकदम छान टेक्स्चर येईल. सगळ्यात लास्टला यामध्ये मीठ टाकायचं आहे, आपण आणखीनही मीठ यामध्ये टाकलेलं नाहीये, तर आता मीठ टाकूया आणि थोडंसं पाणी ॲड करून भाजी शिजण्यासाठी ठेवूया. कोथिंबीर वरून बारीक चिरलेली भुरभुरल्यानंतर ही एकदम टेस्टी भाजी तयार आहे. जर आपल्याला साखर आवडत असेल तर आपण चिमूटभर साखर टाकू शकता, मी येथे साखरेचा वापर केलेला नाहीये. तर आपल्याला ही माझी आजची रेसिपी आवडली आहे असं मी समजते. जर आपण माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अशाच इंटरेस्टिंग रेसिपीसाठी पाहत रहा Maharashtrian mom in Karnataka. Thank you for watching. Bye bye.